महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी, मराठी माणसाच्या मनात हे दोन ठाकरे बंधू एकत्र यावेत अशी जर इच्छा आहे तर त्याला प्रतिसाद आम्ही दिलेला आहे. उद्धव साहेब ठाकरेंनी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलंय की मी काही जर असतील मतभेद तर मी काढून टाकायला तयार आहे आणि आमचा हात आम्ही पुढे केलेला आहे. आता जसा निवडणुकीचा कालावधी पुढे पुढे जाईल तसे दोन्ही बाजूचे पक्ष नेतृत्व याच्या बाबतीतले निर्णय घेतील, परंतु आमच्याकडनं सकारात्मक प्रतिसाद आम्ही ऑलरेडी दिलेला आहे आणि त्याच्यावरती आम्ही कधी आतापर्यंत घुमजाव केलेलं नाही. आता महाराष्ट्राच्या हिताचा जर विषय असेल, मराठी माणसाच्या हिताचा जर प्रश्न असेल तर त्याच्यासाठी आम्ही हात ऑलरेडी पुढे केलेला आहे.
नाही, म्हणजे आता पुढे केलेला हात मागे घेणार नाही अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका आहे.
आम्ही आम्ही ऑलरेडी आमची भूमिका उद्धव साहेबांनी त्या दिवशीच्या कार्यक्रमात सांगितली आहे. दररोज दररोज काही याच्यावरती चर्चा होत नाही आणि दररोज काही याच्यावरती कोण भाष्य करत नाही. याच्या बाबतीतले निर्णय जे असतात, ही जी प्रक्रिया असते, या प्रक्रियेत जे पक्षाचे प्रमुख नेते जे दोन आहेत, हे दोन नेते आपापली बाजू एकमेकाच्या समोर ठेवतील आणि तो निर्णय घेतील.
नाही, पण तुम्ही हे महत्वाचं
म्हणजे चर्चेची दारं आम्ही बिलकुल बंद केलेली नाहीत. आता कसं पुढे जायचं, काय पुढे जायचं हे तर काय तुम्हाला पत्रकारांना सांगून जाणार नाहीत.
नाही नाही यात तुम्ही एक महत्वाचं विधान केलं की दोन प्रमुख नेते एकमेकांना भेटतील किंवा एकमेकांशी बोलतील आणि त्यावर हा हा
ते ते भेटतील म्हणजे ते ते ठरवतील. भेटतील पेक्षा हे दोन नेते ठरवतील
हा
की काय करायचं, कसं जायचं. ह्या हा शेवटी त्या नेत्यांचा प्रश्न आहे. दोन्हीकडे शेवटी पक्ष नेतृत्वाचं ऐकणारी ही सेना आहे. त्यांची सेना देखील ही पक्ष नेतृत्वाचं ऐकणारी सेना आहे, आमची सेना देखील हे पक्ष नेतृत्वाचं ऐकणारी सेना आहे. एकदा पक्ष नेतृत्वाने निर्णय घेतला की आमच्यासाठी विषय संपला. तसंच त्यांच्याकडे देखील एकदा पक्ष नेतृत्वाने निर्णय घेतला, विषय संपला. आमच्याकडे काय पार्लमेंटरी बोर्ड बीड हे काय विषय नाहीयेत. आमच्याकडे पक्ष नेतृत्व सर्वसर्व आहे. पक्ष नेतृत्वाने निर्णय घेतला म्हणजे विषय संपला.
नाही, पण यात पहिले आप पहिले आप म्हणजे आता कोण चर्चा सुरू करणार यात?
हे दोघी नेते मिळून ठरवतील. मी काय एवढा फार मोठा नेता नाहीये की याच्यामध्ये हस्तक्षेप करून काही गोष्टी सोचवण्याचा.